अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
शक्तिपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आमदार शिवाजी पाटील यांनी हा महामार्ग चंदगड विधानसभा मतदारसंघातून जावा अशी मागणी सरकारकडे केली आहे. या पार्श्वभूमीवर याला विरोध दर्शवण्यासाठी आज ही बैठक पार पडली. आमदार पाटील यांनी केलेली ही मागणी व्यवहार्य नसून बालिश आहे. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील शेतकरी व नागरिक हा त्यांचा प्रयत्न उधळून लावणार अशी भावना या बैठकीत व्यक्त करण्यात आल्या. शक्तिपीठ महामार्ग विरोधातील या लढ्यात केवळ जमिनीचा प्रश्न नाही, तर रस्त्यामुळे या विभागातील चार नद्या ओलांडून जावं लागतं. या महामार्गामुळे नद्यांचे प्रवाह खंडित होणार असून महापुरासारखी गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे. हा रस्ता जिथून गोव्यात उतरणार आहे तो सर्व भाग इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहे. त्यामुळे येथील जंगल देखील उद्ध्वस्त होणार असल्याने पर्यावरणाला हानी पोहोचणार आहे. त्यामुळे काहीही झालं तरी शक्तिपीठ महामार्ग चंदगड विधानसभा मतदारसंघातून होऊ देणार नाही अशी भूमिका उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मांडली. यावेळी गडहिंग्लज, आजरा, चंदगडमध्ये शक्तिपीठ महामार्ग आणणाऱ्या नादान सरकारचा धिक्कार असो, शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे आदी घोषणा देण्यात आल्या. या बैठकीचा हेतू स्पष्ट करताना कॉम्रेड संपत पाटील म्हणाले, येथील शेतकरी व नागरिकांनी आपल्या जमिनी, नद्या व जंगले जीवापाड जपलेली आहेत. या संपदेवर जर कोण हल्ला करत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. यापुढे हा लढा तीव्र करणार आहे. या बैठकीत शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, तालुका प्रमुख दिलीप माने, वसंत नाईक, श्रमिक मुक्ती दलाचे संपत देसाई, काँग्रेसचे विद्याधर गुर्बे, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर चव्हाण, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयसिंग चव्हाण, अभय देसाई, जनता दलाच्या स्वाती कोरी, बाळेश नाईक, भाजपचे संग्रामसिंह कुपेकर, बळीराजा संघटनेचे नितीन पाटील यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते व शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डी बी सी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.